शाळेचा पहिला दिवस निबंध मराठी. मे महिन्याची सुट्टी संपली आणि जून महिना सुरू झाला. 15 जूनला शाळा भरणार हे समजल्यावर मी खूप खुश झाले. मी शाळेत जाण्याची सर्व तयारी केली. 15 जूनचा दिवस उजाडला. आम्ही भावंडांनी सकाळी लवकर उठून शाळेला जाण्याची आवराआवर केली. आनंदात आम्ही शाळेत पोहोचलो. शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेच्या इमारतीकडे पाहिल्यावर असे भासले की शाळा आम्हा मुलांना म्हणत आहे, या मुलांनो, या शाळेत या, खूप खेळा, खूप शिका आणि मोठे व्हा. शाळेच्या पहिल्या दिवशी मला माझ्या जुन्या मैत्रिणी भेटल्या. आम्ही खूप गप्पा गोष्टी केल्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत केलेल्या गमती जमती एकमेकांना सांगितल्या. खूप दिवसानंतर आम्ही एकत्र आलो होतो. खूप हसलो, खूप मजा केली. मधल्या सुट्टीत सर्वांनी एकत्रित जेवणाचा आस्वाद घेतला. शाळेच्या पहिल्या दिवशी आम्हाला शिकवणाऱ्या नवीन मॅडमची ओळख झाली. सर्व शिक्षकांनी आमचे स्वागत केले. नवीन पुस्तके व नवीन गणवेश दिला. शाळेचा पहिला दिवस कसा संपला ते देखील कळाले नाही. मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा मारत मी घरचा रस्ता धरला. असा हा शाळेचा पहिला दिवस माझा खूप आनंदात गेला.